नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी बांगडा रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर आपण बघूया त्याला लागणारे साहित्य. बघा, बांगडा झणझणीत रेसिपी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी काय काय घेतले बघा. पहिले बांगडे आहेत, टोमॅटो आहे, खडे मसाले घेतले सर्व, गरम मसाला आहे, हळद आहे, धना पावडर आहे, हे तिखट मसाला आहे, मीठ आहे. बघा आता मगाशी तुम्हाला मी दाखवले सगळे मसाले लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये वाटणाला मसाले मी काय काय घेतलेत ना ते बघूया आपण. हे बघा, खोबरं घेतलेलं आहे, ओला खोबरं घेतलेलं आहे मी, हे लसूण घेतलेले आहे, ओली मिरची घेतली आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, कांदे घेतले 2, आणि हे सगळे खडे मसाले मगाशी तुम्हाला दाखवले ना ते घेतलेत. हे पण मी भाजून ह्या मसाल्यामध्ये वाटणालाच घेतलेलं आहे ते. हे एवढं लागणारं सामान बघा, सामान याला. चला आता हे आपण सगळं घेतलेलं आहे ना साहित्य वाटायला, ते वाटण काढून घेऊया आपण मिक्सरमध्ये. चला आता बघूया आपण ते. हे बघा, याच्यामध्ये मी आता आहे ना मगाशी तुम्हाला दाखवलं वाटायला काय काय घेतले ते मी सगळं ह्याच्यामध्ये टाकले. आणि ह्याला मी ना वाटण भाजून नाही घेतलेलं आहे, सर्व ओलाच वाटण काढून घेणार आहे. आणि मग मी तेलामध्ये ते ओलाच वाटण पहिलं परतवणार आहे. ते आता खोबरा कापते. ओल्या मच्छीला आहे ना हे ओलं वाटणच टाकलेलं मच्छीचा रस्सा खूप छान बनतो, म्हणूनसाठी मी ओलाच वाटण वापरणार आहे, भाजलेलं नाही वापरणार आहे. भाजलेलं कसं चिकनला वगैरे लागतं, पण मच्छीला ओला वाटण तुम्ही वापरून बघा, मच्छी खूप छान बनते. चला आता बांगडे आपण हे कटिंग करून घेऊया. कटिंग करते बांगडे मी. बघा बांगडे कसे असे फ्रेश आहेत बघा, बघा असे चमकत आहेत आणि दिसायला म्हणजे असंच बांगडे तुम्ही मार्केटला गेलात ना तर असेच बांगडे घ्या फ्रेश असलेले. बघा असे फ्रेश असले की असे चमकतात बांगडे, आणि फ्रेश असले की रस्सा पण खूप छान होतो. खराब असं जरा उतरलेले असले मग रस्सा नाही बरोबर होत, म्हणून बघून घ्या तुम्ही मार्केटला गेले की. हे बघा कसे फ्रेश बांगडे आहेत बघा एकदम. आता मी यांचे ना दोन दोनच भाग करणार आहे, कारण मला रस्सा बनवायचा त्याच्यासाठी मी एकदम छोटे ना असे दोन दोनच भाग करून ठेवणार आहे रश्श्यासाठी. बघा आता ह्याला आपण धुवून घेऊया.
चला आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. मी त्याच्यामध्ये पहिले काय टाकते बघा, मिरची घेतले ते 2 सुक्या मिरच्या आहे, त्या मी ह्याच्यात टाकते पहिले मसाल्यात बघा. आता मी मसाला टाकते, वाटलेला आहे ना मसाला, ते घालते ह्याच्यात. आता हे मसाला मस्त की आपल्याला तेलामध्ये आहे ना परतवून घ्यायचा आहे, पूर्ण असं तेल सुटेपर्यंत मसाल्याला असं परतवून घ्यायचं आहे. सर्व पाणी मसाल्यातला निघत नाही ना तोपर्यंत आपल्याला याला परतवायचं आहे तेलामध्ये, मसाल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. चला आता बघूया आपला मसाला भाजलाय काय, चेक करते मी. हे बघा असं छान भाजलेलं आहे मसाला, तेल पण सुटलंय मसाल्याला. हे बघा मसाला आपलं छानपैकी असं भाजलेलं आहे आणि मसाल्याला सुगंध पण खूप छान असं सुटलेला आहे. तर आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया मसाला तेलामध्ये. त्या हे बघा तिखट मसाला टाकते ह्याच्यामध्ये, 2 चमचे तिखट मसाला टाकले. हे गरम मसाला घेतलाय, गरम मसाला टाकलाय 1.5 चमचा ह्याच्यात. हळद आहे, हळद टाकले अर्धा चमचा. हे धना पावडर घालते 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. तर सर्व मसाले असे हलवून घेते आणि याला मस्त की अशी तेलाची कढी अशी सुटली ना मसाल्याला की आपण त्याच्यामध्ये मच्छी घालणार. चला आता मसाले आपण चेक करूया. हे बघा मसाल्याला मस्तपैकी अशी तडी सुटलेली आहे, व्यवस्थित मसाला आपला. हे बघा मसाल्याला किती मस्त आपलं तेल पण सुटलंय हे बघा, आणि कलर पण खूप छान आलेला आहे मसाल्याला, किती छान दिसते बघा. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, मच्छी घालून घेऊया. मच्छी घालते मी ह्याच्यात, हे बघा. आणि हे मी सुकं नाही बनवणार आहे, रसा करणार आहे मच्छीचा. ह्याच्यात मी पाणी घालणार आहे, पाणी घालते ह्याच्यात. हे बघा हे आंबोशी घालते त्याच्यामध्ये. आता पाणी घालते.
आणि मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही बनवा, खूप छान होतं रस्सा. बघा आता आपला रस्सा दिसतेच किती भारी, बघा कलर पण छान आले आणि रस्सा पण किती छान. बघूया आपला रस्सा शिजलाय काय. हे बघा छानपैकी रस्सा असा आपला शिजलेला आहे. हे बघा मच्छी पण शिजलेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा पूर्ण शिजले मच्छी. आता गॅस बंद करते मी. बघा रश्श्याला कलर पण किती छान आलाय आणि वास पण खूप छान येते. तुम्ही बनवा अशा प्रकारे. हे बघा आपला रस्सा असा पूर्ण शिजलेला आहे. बघा कलर किती छान आलाय बघा रश्श्याला आणि सुगंध पण खूप छान येते रश्श्याचा. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा कोथिंबीर घालते आणि मग गॅस बंद करते. खूप छान प्रकारे रस्सा झाले. तुम्ही बनवा अशा प्रकारे रस्सा. आणि आमच्या AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून पण सांगा. हे बघा अशा प्रकारे आपला आगरी पद्धतीचा झणझणीत बांगडा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हीही बनवा, तुम्हालाही आवडेल आणि नक्की बनवा अशा पद्धतीने. बघा हे बघा हे बांगड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे ना. मी आता पहिला आईलाच वाढते, आईला खायला देऊन आईला विचारते कसं झालंय. आई सांगेल तुम्हाला कसं झालंय ते. आई खाऊन सांग कसं झालंय रस्सा ते.
छान झालाय.
चांगला आलाय?
हो.
मग सांग तिकडे, तुम्ही पण बनवा, तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट करा.
<coughs> चांगला झालाय, एक नंबर.